हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Companion. Companionचा मराठीत अर्थ सहचर, सोबती, सहभागी, मित्र, साथी, सांगाती, साथीदार, श्रीमंत स्त्रीची पगार देऊन ठेवलेली सोबतीण, जोडीपैकी एक, माहिती देणारे छोटे पुस्तक होत आहे. Companionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A dog is a faithful companion. दुसरा वाक्य आहे, The companion book will soon be published. तिसरा वाक्य आहे, She becomes a companion to a foreigner. चौथा वाक्य आहे, She work as a companion to an actress. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.